तुझ्या विना जन्माला मज कोण घालणार, दुनियेचा रंग मला कोण दावणार, तुझ्या विना जन्माला मज कोण घालणार. होईन मी मोठी शिकून शिकून, घेईल भरारी पाखरू होऊन, घरी आल्यावरती काम करणार, तुझ्या विना जन्माला मज कोण घालणार. होईन मी जेव्हा राजाची ग राणी, गाळू नको आई तुझ्या डोळ्यातलं पाणी. जाईन दूर दूर बाबा रडणार, जाईन दूर दूर माझी आई रडणार, तुझ्या विना जन्माला मज कोण घालणार. 9 महिने 9 दिवसांनी झाली जग बघण्या घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पणती विजवू आई.
खरं सांगू, आज लोक म्हणतात महाराज श्री संत भगवान बाबांनी जन्माला यायला पाहिजे. मला बी वाटतंय आज छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्माला यायला पाहिजे, धर्मवीर संभाजी महाराजांनी जन्म घेतला पाहिजे. पण खरंच सांगू मा, श्री संत भगवान बाबा जन्माला यायला तयार आहे, पण कौतिका माता आपण पोटात मारायला लागलो. काय करायला लागलो? कौतिका माता आपण पोटात मारायला लागलो. माझे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायला तयार आहे, पण स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब आपण पोटात मारायला लागलो. एवढा जरी भाव कळाला नाही कीर्तनातून, आणि एखादी माझी बहीण जर गरोदर असेल ना, आणि तिला कळालंय माझ्या पोटामध्ये लेक आहे, आणि एवढं जर तिनं ऐकलं आणि तिनं जर तेवढ्या लेकीला जर जन्म दिला ना, म्हणजे माझ्या भगवान बाबाची पुण्यतिथी सार्थक झाली. काय पाहिजे? अरे जीवनात एक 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 जरी बरोबर झालं तर बस झालं परमार्थ. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. जीवनामधला वाकडेपणा जाणं, जीवनामध्ये सत्विचार नाही, हाच परमार्थ आहे की नाही? परमार्थ कायसाठी करा? देव भेटण्यासाठी? अजिबात नाही. देव भेटण्यासाठी परमार्थ नाही. परमार्थ करायचा माणूस होण्यासाठी. हा? माणूस होण्यासाठी परमार्थ आहे. आता या काळात धकाधकीच्या जीवनामध्ये संत व्हायचं काम नाही, देव व्हायचं काम नाही. चांगला माणूस जरी झाला तर देव माणूस होतो. विठाला.